अध्यक्ष महोदय, मुंबईकरांमध्ये आम्हा उपनगरवासियांना
उप आणि विधानसभा अध्यक्ष.
हां, मग ते
हे
एक खंत
टाकून असेच दिलेत आपल्याला.
कोण दिले?
गेली अनेक वर्ष आहे आणि ती खंत वाढत चाललेली आहे.
कोण दिले?
ते मिसापागे सेंटर आहे ना, त्यांच्याकडे त्यांनी तो कार्यक्रम आयोजित केला.
काही प्रमाणामध्ये उपनगर Mumbai जिल्हा जो आहे त्या Mumbai उपनगर जिल्ह्यातल्या लोकांवर एक अन्याय हा
हो ना, मग त्यात हां, उप आणि दोन उप
ॲड करू का इथे मी हाताने?
वारंवार जाणवतो की जसं Mumbai शहर जिल्ह्यामध्ये कलम तेहतीस सातच्या अंतर्गत मोडकळीस आलेल्या इमारतींसाठी एक तरतूद आहे आणि कलम नियम तेहतीस सात ही आजपर्यंत माझ्या देखत तरी कमीत कमी आठ दहा वेळेला त्याच्यामध्ये आणखीन आणखीन सुधारणा करत त्याला आणखीन सक्षम करत
नावच टाकू ना. दोन उप, विधान विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद उपसभापती.
हस्ते द्वारे सरकार
Mumbai शहर जिल्ह्यामधल्या मोडकळीस आलेल्या इमारतींच्या पुनर्निर्माणासाठी,
उपस्थित करा, त्यांची नाव त्यांची नावं येऊ द्या ना.
हस्ते सर्वांचा सत्कार असं असणार.
पुनर्विकासासाठी त्याची भरपूर तरतूद अनेक वेळेला सरकारने केलेली आहे.
उपस्थित म्हणून.
मान्यवरांची उपस्थिती,
दुर्दैवाने मग तो
हां, इतर मान्यवर
त्यांच्या हस्ते व सर्व मान्यवर
माझ्या मतदारसंघामध्ये, माझ्या अवतीभोवतीच्या मतदारसंघामध्ये Mumbai विमानतळाच्या
सर्वच्या ऐवजी असं करा,
सर्व असं करू का?
परिसरामधल्या फनेल झोनमधले बाधित जे
सर्वच्या ऐवजी नावं घ्या सगळे. म्हणजे बघा, म्हणजे घ्यायचं असेल तर घ्या, मला वाटतं
रहिवासी आहेत त्यांच्या इमारतींच्या पुनर्विकासाचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे याच्याकडे सुद्धा मुंबईकर एक
त्याप्रमाणे आपण.
घ्याय का जर करता येतं का बघा.
अपेक्षेने या सरकारकडे पाहत आहेत. सरकारकडे याच्यावर निश्चितपणे नियोजन चालू आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे सोल्युशन्स याच्यामध्ये काढण्याचा प्रयत्न होतोय, परंतु तो लवकरात लवकर निघण्याची आवश्यकता आहे. आणि जसं मी म्हटलं की उपनगरवासियांवर जे अन्याय होतात, एक फनेल झोन वासियांवर अन्याय होतो, उपनगरातल्या मोडकळीस आलेल्या इमारतींसाठी नियम तेहतीसच्या अन्वये एकही कुठलीही योजना ही उपनगरवासियांना मिळालेली नाही. अध्यक्ष महोदय, तेहतीस सातच्या अंतर्गत शहरामधल्या सेस प्रॉपर्टीजना प्रायव्हेट प्रॉपर्टी असेल तर त्याच्या संपादनाचे सुद्धा अधिकार आता तिथल्या रहिवाशांना मिळालेले आहेत. अशाच पद्धतीची सी वन कॅटेगरी असलेल्या टेनंटेड प्रॉपर्टीज ज्या आहेत त्याचे लँडलॉर्ड काही करत नाहीत, तर त्या ठिकाणी लोक जीव मुठीत घालून राहतात, त्याच्यासाठी त्या संपादनाची सुद्धा व्यवस्था सोय असण्याची आवश्यकता आहे. तशी तरतूद सरकारने आपल्या कायद्यामध्ये करावी ही सुद्धा या निमित्ताने मी मागणी करतो.